हा असा दणका पाहिजे आसडाचा, तवा तुम्ही मागे सरणार. प्रत्येकाला सांगितलं जाणार नाही, कारण वेळेचं गांभीर्य आहे. वेळ पाळा, वेळेला जपा आणि पटपट गाड्या सोडण्याचा प्रयत्न करा. आठ सुटण्यासाठी सज्ज आणि सुटला. आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. चार गाड्या पळतायत आणि चार गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, रान कमी आहे. सुंदर अशी गाडी पळतीय. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज रायफल आणि बावधनकरांचा लक्ष. अतिशय सुंदर.
गाडी क्रमांक आठचा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक आठचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी वेताळबुवा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्या.